अविभाजित हिस्सा खरेदी केल्याने प्रतिवादीला वाटणीशिवाय मालमत्तेत प्रवेश मिळत नाही. हा कायद्याचा मुद्दा आहे, माय लॉर्ड.
मित्रांनो, आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की एक मिळकत आहे आणि त्या मिळकतीच्या उतार्यावर भावाभावाची नावं आहेत, 3-4 भावाची. त्यातला एक भाऊ जो आहे तो आपली मिळकत खरेदी द्यायला तयार आहे आपल्या हिश्श्याची, परंतु इतर जे भाऊ आहेत ते संमती देत नाहीत. तर असं सामायिक नाव असताना एकाच भावाची मिळकत खरेदी घेता येईल का, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, जर खरेदी घेतली तर खरेदी घेणाऱ्याला कोणकोणत्या प्रकारचे हक्क मिळतात, खरेदीदार जो आहे तो त्या मिळकतीमध्ये जाऊ शकतो का, कधी जाऊ शकतो, त्याला कोणकोणत्या अडचणी आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. हे गावडे साहेब आपल्यासोबत आहेत आणि गावडे साहेबाशी आपण चर्चा करणार आहोत की जेव्हा अशी सामायिक मिळकत असेल तर त्या सामायिक मिळकतीच्या संदर्भामध्ये हिस्सा घेता येईल का गावडे साहेब, आणि जर घेतला तर त्याचे काय परिणाम होतात, खरेदीदाराचे हक्क काय?
नमस्कार. तर सगळ्यात पहिल्यांदा साहेब असं आहे की तुम्ही एक सामायिक क्षेत्र आहे, सामायिक क्षेत्रामध्ये जे काही सहहिस्सेदार आहेत त्या सहहिस्सेदाराची संमती न घेता जर एखादी प्रॉपर्टी आपण विकत घेत असाल तर ती प्रॉपर्टी घेण्यासाठी आपल्याला खरेदी खत करता येईल, परंतु अविभक्त हिस्स्याचं खरेदी खत करता येईल.
खरेदी खत अविभक्त हिस्साचं खरेदी खत म्हणजे जो विकणारा आहे, जो भाऊ किंवा जो सहहिस्सेदार, तर त्याच्या हिस्सापुरता आपल्याला खरेदी खत करता येईल, त्याचं जेवढं क्षेत्र आहे तेवढं.
हा खरेदी खत करता येईल तेवढं. हो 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 अविभक्त हिस्स्याचं खरेदी खत केल्यानंतर मात्र त्याची सगळ्यात मोठी अडचण अशी आहे की जर अविभक्त हिस्स्याचं तुम्ही खरेदी खत केलं परंतु अविभक्त हिस्सा हा जोपर्यंत त्या सहहिस्सेदारांमध्ये वाटणी होणार नाही तोपर्यंत त्या अविभक्त हिस्स्याचा कब्जा नेमका कुठे घालायचा या संदर्भात संभ्रम राहणार साहेब. त्यासाठी त्याला त्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीने खरेदी घेणार आहे त्या व्यक्तीला दिवाणी न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल करावा लागेल आणि त्या वाटपाच्या दाव्यामध्ये वाटपाचा दावा मंजूर करून घेऊन त्याच्यानंतर त्याचे एक्झिक्युशन पिटिशन म्हणजे दरखास्त दाखल करावी लागेल. दरखास्त दाखल केल्यानंतर दरखास्तीमध्ये जो वाटप तक्ता तयार होईल आणि वाटप तक्ता तयार झाल्यानंतर जिथं ते पोझिशन येईल, त्या प्रॉपर्टीचा हिस्सा येईल, वाटप येईल त्या ठिकाणी
म्हणजे खरेदीदाराचा हिस्सा कुठं आहे हे वाटप तक्त्यामध्ये दर्शवलं जाईल.
हो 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 वाटप तक्त्यामध्ये तोपर्यंत फक्त सातबारी कागदोपत्री तो मालक होईल पण कब्जा मिळणार नाही. कब्जा मिळण्यासाठी सहिष्ठेदारांची परवानगी असणं गरजेचं आहे आणि सहिष्ठेदार परवानगी देत नसतील तर त्याला माननीय दिवाणी न्यायालयामध्ये दावा करून या सगळ्या प्रोसिजर फॉलो केल्याशिवाय या म्हणजे वाटपाचा दावा मी कब्जा मिळणार नाही त्या प्रॉपर्टीचा.
बरोबर. आणि त्याबाबत वेगवेगळ्या प्रकारचे उच्च न्यायालयाचे, सर्वोच्च न्यायालयाचे सुद्धा न्यायनिर्णय आहेत की stranger purchaser cannot enter in the property without partition. म्हणजे वाटप करून घेतल्याशिवाय जो थर्ड पार्टी व्यक्ती आहे ज्यांनी खरेदी घेतलेली आहे तर तो त्या मिळकतीमध्ये एंटर करू शकत नाही.
हां.
काय होतं गावडे साहेब, अशा प्रकरणांमध्ये जेव्हा एखादा सहिस्सेदार एखादी मिळकत विक्री करतो तर इतर जे सहिस्सेदार असतात ते लगेच ताबडतोब दावा दाखल करतात आणि ते त्या केसमध्ये तुर्ता ताकिदीचा अर्ज सुद्धा दाखल करतात की आमचं अजून वाटपच झालेलं नसताना यांनी अविभक्त हिस्सा घेतलेला आहे आणि त्यामुळं यांनी वाटप झाल्याशिवाय किंवा वाटप करून घेतल्याशिवाय यांना या मिळकतीमध्ये येण्याचा अधिकार नाही, तर त्यांना प्रतिबंध करण्यात यावा, त्यांनी हरकत अडथळा आमच्या जॉईंट पोझिशनला करू नये, अशा स्वरूपाचा दावा सुद्धा
बरोबर. हां, म्हणजे जर तुम्ही अविभक्त हिस्सा खरेदी करून घेताय, म्हणजे विकत घेताय, तर अविभक्त हिस्सा घेतल्यानंतर ह्या प्रॉब्लेम, ह्या गोष्टींना आपल्याला फेस करावंच लागणार ना.
फेस करावं लागेल नक्की. आता गावडे साहेब, एक मला आपल्याला विचारायचं आहे की बरेचसे आपण खरेदी खतं पाहतो, तर असे जे साठी खतं आहे म्हणजे खरेदी खतं आहेत की त्याच्यामध्ये अनेक सहिस्सेदारापैकी एक सहिस्सेदाराचा हिस्सा तर घेतलेला असतो, परंतु त्या खरेदी खतामध्ये तो एक सहिस्सेदार असं लिहितो की माझ्या हिश्श्याचं अमुक अमुक क्षेत्र, उदाहरणार्थ 40 आर क्षेत्र, आणि त्या माझ्या क्षेत्राच्या प्रत्यक्ष वहिवाटीप्रमाणे जे आहे ते या या चतुर्सीमा आहेत आणि या या दिशेला आहेत, असं सुद्धा त्या खरेदी खतामध्ये त्या इतर सहिस्सेदाराच्या परस्पर म्हणजे संमती नसताना लिहिलं जातं.
जेव्हा बरोबर.
तर तसं लिहिल्यानं त्या विशिष्ट दिशेची मिळकत त्या खरेदीदाराला मिळेल का?
मिळणारच नाही की साहेब, 100% मिळणार नाही.
मिळणार नाही,
म्हणजे जोपर्यंत तुमचं वाटप होणार नाही, वाटप होणार नाही, सहिस्सेदार तयार होणार किंवा वाटप तक्ता तयार होणार नाही, तो संमती देणार नाही, तोपर्यंत त्याला त्याचा कब्जा मिळणारच नाही.
किंवा ते संमती देणार नाहीत सहिस्सेदार,
म्हणजे नुसत्या लेखणीला काही त्याचा उपयोग होणार नाही.
उपयोग होणार नाही. आणि काही प्रकरणं अशी सुद्धा आहेत की दोन व्यक्तींमध्ये खरेदी खताचा व्यवहार होतो.
हां
उदाहरणार्थ यक्स या व्यक्तीनं वाय या व्यक्तीला प्रॉपर्टी विक्री केली, तर यक्स काय करतो, यक्स आणि वाय मध्ये व्यवहार असताना जो थर्ड पर्सन आहे झेड नावाचा, तर त्याच्या मिळकतीच्या बांधावरून रस्त्याचे हक्क दिले म्हणून लिहितो.
हां हां
तर असं सुद्धा हक्क जे आहेत ते मिळणार नाहीत, कारण दोन व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीच्या शेतामधून काही हक्क दिले असं लिहून घेऊ शकत नाहीत, लिहिलं तरी त्यांना ते मिळत नाही.
हां
तीच गोष्ट या वाटपाच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे की जरी चतुर्सीमा लिहिल्या, जरी प्रत्यक्ष वहिवाटीप्रमाणे म्हणलं तरी सुद्धा कागदोपत्री त्याचं वाटप झालेलं नसल्यामुळं वाटपाचा दावाच हा जो खरेदीदार आहे त्यांना करावा लागतो.
हां, त्याचा अंमल. बरोबर आहे. हां, खरेदीदार आहे त्याला
त्यानंतर त्यांना त्या मिळकतीमध्ये एंटर करता येतं. त्यामुळं अविभक्त हिस्सा घेणं हे क्षेत्रापुरतं ठीक आहे, परंतु विशिष्ट दिशा मिळण्यासाठी, कब्जे व्यवहार करण्यासाठी या सगळ्या अडचणी ज्या आहेत त्या येऊ शकतात.
येऊ शकतात सर.
नक्कीच. आणि मित्रांनो, आपण ऐकलं गावडे साहेबांकडून की जो आपला प्रश्न होता की अविभक्त हिस्सा घ्यायचा का नाही, तर घेताना ही कायदेशीर पोझिशन आपण लक्षात ठेवली पाहिजे. अपेक्षा करतो की ही माहिती साध्या सोप्या भाषेमध्ये आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला, ती आपल्याला आवडली असेल. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास, आपण कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असल्यास आपण या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आम्ही व्हिडिओ पोस्ट केला हे आपल्याला कळेल. आणि आपण लाईक केल्यानंतर यूट्यूब चॅनलवर आपल्याला स्टार आणि रेनबोचं चिन्ह असलेलं हाईप नावाचं बटन दिसेल, तर त्यालाही क्लिक करा.
हाईप नावाचं बटन आहे.
ते क्लिक करण्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल, अद्याप जर का आपण या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल, शेअर केलेलं नसेल आणि प्रोफाईलला आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा करा, कारण आपले लाईक्स, आपले फॉलो हे आमच्यासाठी प्रोत्साहन देणारे असतात. धन्यवाद.
धन्यवाद.